नमस्कार. सर्वप्रथम पत्रकार बंधूंचे मनापासून मी आभार मानतो. आज आपल्या चोपडा बाजार समितीला मला ज्या दिवसापासून चोपडा तालुक्याचे कार्यसम्राट आमदार आदरणीय लताताई चंद्रकांत सोनवणे तसेच आमचे नेते आदरणीय चोपडा तालुक्याचे भाग्यविधाते कार्यसम्राट अण्णासाहेब चंद्रकांत बळीराम सोनवणे यांनी मला चोपडा कृषी उत्पन्न बाजार समितीत ज्या दिवसापासून सभापती पदावर विराजमान केलं त्या दिवसापासून शेतकऱ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न, व्यापारी बांधवांना न्याय देण्याचा प्रयत्न, हमाल मापाडी बांधव असतील त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न मी सातत्याने करत असतो. मागील वर्षाच्या उत्पन्नात जवळपास मागील दहा वर्षाचा जर आढावा पा पाहिला तर त्याच्यात दामदुपटीने आपण बाजार समितीचे उत्पन्न घेऊन आलेलो आहोत. तसेच आमचे ह्या सहा महिन्यात एक कोटी ऐंशी लाखापर्यंत उत्पन्न घेण्याचा मानस आमच्या सक्सेस राहिलेला आहे आणि ह्या वर्षाच्या वर्षाअखेरपर्यंत आम्ही साडेचार ते पाच कोटीपर्यंत उत्पन्न घेण्याचा आमच्या मानस हा निश्चितपणाने शेतकरी बांधवांच्या माध्यमातून असेल, व्यापारी बांधवांच्या माध्यमातून असेल, आम्ही सक्सेस करण्याचे प्रयत्न निश्चित करणार आहोत. मित्रांनो, सांगण्याचे एक अत्यंत आनंद होतो. आमचे नेते म्हणजे सन्माननीय अण्णासाहेब यांनी मला वेळोवेळी मार्गदर्शन करत असताना त्यांनी सतत एक पंधरा दिवसात, दहा दिवसात ते माझे आढावा घेत असतात मार्केट संदर्भात आणि आढावामध्ये प्रत्येक वेळेस ते मला सूचना देत असतात की शेतकऱ्यांसाठी आपण काय करायला हवं, मार्केटमध्ये आपण व्यापाऱ्यांसाठी काय करायला हवं. आमच्या अण्णासाहेबांनी एक मला एक सूचना दिलेली होती की एक शेतकरी बांधवांना माल शेतापासून तर मार्केटपर्यंत माल आणण्यासाठी एक जे सी बीची प्रायोरिटीने एक जे सी बीसाठी तुम्ही एक ठराव मंजूर करा आणि आम्ही तसंच त्यांच्या मार्गदर्शनाने एक ठराव घेतला आणि पणन संचालकांकडे एक जे सी बी घेण्याचा आमचा मानस तो काही दिवसात पूर्ण होईल आणि येत्या सीजनमध्ये आम्ही शेतकऱ्यांना ते जे सी बी एक शेतकऱ्यांच्या सेवेसाठी आम्ही ना नफा ना तोटा म्हणजे फक्त डिझेलच्या स्वरूपात थोडी रक्कम घेऊन आम्ही शेतकऱ्यांना ते अवेलेबल करणार आहोत. मित्रांनो, सांगण्याला एक असा आनंद होतो की दीड वर्षात एक शेतकऱ्याचे आणि व्यापाऱ्याचे एक वांदा झालेला नाही. वांदा म्हणजे असं की शेतकरी आणि व्यापाऱ्यांमध्ये नेहमी याच्या पहिले जर पाहायला गेलो तर आपण त्यांचे भांडणं निवायच्या, रेटवरनं असोत, चेकवरनं असोत या पेमेंट अदा करण्यावरनं असोत. जसं की आमच्या नेत्यांनी आम्हाला स्ट्रिक्ट इंटिमेशन दिल्या की ज्या दिवशी माझ्या शेतकरी चोपडा तालुक्यातला माल मोजेल त्याच दिवशी त्यांना पेमेंट अदा व्हायला पाहिजे. आम्ही त्याच स्वरूपात व्यापाऱ्यांना सूचना वजा विनंती केली आणि व्यापाऱ्यांनी एक आमच्या विनंतीला मान देऊन ज्या दिवशी जो शेतकरी माल विकायला येतो त्या दिवशी त्यांना पेमेंट अदा केलं जातं. शेतकऱ्यांसाठी शेतकरी निवास असेल, पाण्याची व्यवस्था असेल, शेतकऱ्यांसाठी बैठक व्यवस्था असतील, शेतकऱ्यांना रात्रीच्या वेळेत जर माल मोजण्यासाठी सन्माननीय चोपडा तालुक्याचे कार्यसम्राट आमदार यांनी आपल्याला सोलर स्ट्रीट लाईट, दोन हायमास्ट लॅम्प आपल्या बाजार समितीच्या लिलावाच्या शेडच्या आजूबाजूला दोन त्यांच्या माध्यमातून आपल्याला बाजार समितीला दिले आहेत. मित्रांनो, सांगायला एक अत्यंत आनंद असा होतो की एक शेतकऱ्याशी नाळ जोडलेली असल्याने आमदार साहेबांनी आणि इतर नेते मंडळांनी आणि तसेच माझ्या संचालक मंडळांनी मला एक मोलाचे मार्गदर्शन आणि साथ देऊन या बाजार समितीत कशी आपली महाराष्ट्रात कशी आपली एक उत्कृष्ट नाव होईल या संदर्भात आपलं सतत कार्य कार्य चालू असतं. आणि ह्या कार्य करत असताना आमचे जेही कोणी संचालक असतील, म्हणजे अठराच्या अठरा संचालक मंडळांनी एक अतोनात साथ दिलेली आहे. कुठलेही विषय असो ते एकाच मुखाने आमच्या इथं पास होत असतात. आणि हे होत असताना आता राहिलेले जे काही विकास कामं आहेत, गेल्या वर्षभरात आम्ही जे काही उत्पन्न मिळवलं, उत्पन्नातून जे काही शिल्लक ठेवली त्याच्यातून एक कोटी तीन लाख रुपयाची आम्ही निव्वळ आतापर्यंत जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, आपली जिल्हा जी बँक म्हणतो, दगडी बँक म्हणतो, त्या ठिकाणी आम्ही एक एक करोड तीन लाखाच्या एफ डी स्वरूपात ठेव ठेवलेली आहे. मित्रांनो, सांगायला एक पत्रकार परिषद घेण्याचे उद्दिष्टच ते होता की आमचे काही विरोधक जे आहेत ते सतत एक वारंवार चोपडा शहर आपल्या तालुक्यात चर्चा करत होते, कशाला काही त्यांची ठेव राहील किंवा करेल. मी एक पत्रकार बांधवांच्या माध्यमातून सगळ्या माझ्या शेतकऱ्यांना सूचित करतो की माझ्याकडे पंचवीस पंचवीस लाखाच्या अशा चार एफ ड्या म्हणजे एक करोड तीन लाख रुपयाच्या ठेवी जिल्हा बँकेत ठेवलेल्या आहेत. मी पत्रकार बांधवांसमोर सगळ्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की जे काही बोलतो आम्ही आमच्या नेत्यांसारखं ते आम्ही हे काम या बाजार समितीत करण्याचा आमचा प्रयत्न असतो आणि फक्त ना फक्त शेतकऱ्यांसाठी काम करायला आम्ही शेतकरी प्रतिनिधी म्हणून आम्हाला आमच्या नेत्यांनी या ठिकाणी पाठवलेलं आहे. आणि आम्ही ना द्वेष न पक्षपात असा न काही करता आम्ही तालुक्यातील शेतकऱ्यांना आमच्या शेतकरी समजून या ठिकाणी आम्ही त्या शेतकऱ्यांना सेवा देण्यासाठी आम्ही बांधील आहोत.
प्रश्न विचारायचे आहे.